सगळ्यांनी. आता माहित नाही दिसतंय का नाही, सांगा हा सगळ्यांनी. टीव्हीमुळे वरती काळं दिसतंय काय? चला लाईव्ह सेशनमध्ये सगळ्यांनी जॉईन व्हा. आज पहिलं साड्यांचं लाईव्ह आहे. कमेंट करा जे कोणी जॉईन झालेत त्यांनी. तोपर्यंत मी कॅमेरा अँगल सेट करते. एकच मिनिट. हा, आत्ता थोडंसं तिथे टीव्हीमुळे ना असं काळं काळं दिसत होतं. ओके, आता ठीक आहे. जे कोणी जॉईन होतील लाईव्ह सेशनला त्यांनी कमेंट करायला सुरुवात करायची आहे. आणि आज आपलं छान असं साड्यांचं पहिलं लाईव्ह असणार आहे. कसं दिसतंय काय आहे काहीच मला कल्पना नाही आहे. तुम्ही मला सांगा व्हिडिओ ऑडिओ कसा आहे ते, आणि आवाज क्लिअर येतोय का हे पण सांगा. बघूया किती ताई जॉईन होतील, त्यानंतर मग साड्या दाखवायला चालू होणार आहे. चला पटापट जॉईन व्हा. बऱ्याच दिवसानंतर मी आज लाईव्हचा व्हिडिओ घेत आहे. जे कोणी जॉईन झालेत त्यांचं स्वागत आहे. कमेंट करा आणि ऑडिओ आणि व्हिडिओ आहे का व्यवस्थित ते पण कमेंट करून सांगा. आता मी मगाशी ज्या ठिकाणी बसलेले तिथनं आता जागा चेंज केली आहे, त्यामुळं आता बघा ऑडिओ व्हिडिओ कसा येतोय ते कमेंट करा. जॉईन जे जे कोणी झालेत त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपलं साड्यांचा लाईव्ह सेशन आहे. हे बघा मी साड्या आणल्या छान छान अशा, आणि साड्यांचं लाईव्ह सेशन आज आहे. खूप सुंदर अशा साड्या आहेत, तर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. थोडेसे जास्त ताई जॉईन होऊ देत, मग मी तुम्हाला साड्या खोलून पण दाखवणार आहे, कोणत्या कोणत्या साड्या असणार आहेत काय सगळं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. चला आजच्या व्हिडिओला आता सुरुवात झालेली आहे आणि मस्त मस्त अशा साड्या मी चॉईस करून आणलेल्या आहेत आणि तुम्हाला पाहायला सुद्धा आवडतील. बरेच मेंबर इथं जॉईन झालेत, बऱ्याच ताई आहेत, दादा आहेत, कोण आहेत माहीत नाही. कमेंट करायला सुरुवात करा. आता 29 मेंबर जॉईन आहेत. Welcome उषाताई, स्वागत आहे तुमचं लाईव्ह सेशनमध्ये. बऱ्याच दिवसानंतर मी लाईव्ह चालू केलंय आणि आजचं आपलं साड्यांचं लाईव्ह आहे. मस्त छान छान अशा साड्या आहेत. हे बघा, आता थोडंसं मोबाईल लांब आहे त्यामुळं कमेंट मोबाईल म्हणजे ना इश्यू आहे मला वाटतं, नेटचा पण इश्यू आहे. काय बरं, व्यंकट राजशेखर का काहीतरी असं आहे. ओके, हॅलो हॅलो दादा, नमस्कार. आजचं लाईव्ह सेशन हे साड्यांचं आहे आणि इथून पुढं साड्यांचं लाईव्ह सेशन असणार आहे. छान छान अशा साड्या आणलेल्या आहेत मी, तर तुम्हाला पाहायला नक्कीच आवडतील. कमेंट करायला सुरुवात करा सगळ्यांनी आणि जास्ती थोड्या कमेंट यायला लागल्या की मग मी साड्या दाखवायला चालू करते. तसे तर आपलं चला पहिली साडी मी दाखवते. हे बघा, मस्त अशी साडी आहे, डोला सिल्क मधली साडी आहे आणि ओपन करून पण दाखवणार आहे. एकदम साडी सॉफ्ट आहे आणि अशी रंगीला टाईप साडी आहे बघा. हे असं मस्त असं डिझाईन आहे. डोला सिल्क मधली साडी आहे, फॅब्रिक एकदम. Thank you उषाताई. काय खूप छान ताई, अशीच लाईव्ह घेत जा. काल मी हे सांगत होती. उषाताई थोडीशी हेल्प करा, काही कमेंट वगैरे जर तुम्ही लाईव्ह सेशनमध्ये थांबा थोडंसं. तर ही बघा डोला सिल्क साडी आहे, ओपन करून दाखवणार आहे. आता ज्या कोणी ताई जॉईन असतील त्या सगळ्यांनी साड्या बघायच्या आहेत, आवडल्या तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करू शकताय. आणि तुम्हाला नंबर पण स्क्रीनवरती नंतर म्हणजे व्हिडिओमध्ये नंबर बऱ्याच वेळा दिलेला पण आहे, तर त्या नंबरला जाऊन तुम्ही साडी ऑर्डर करायची आहे. हे बघा जवळून दाखवते, काठ असे छान आहेत, गोल्डन जरीमध्ये आहे. आणि हो नक्की ताई थांबते. <laughs> Thank you very much उषाताई. कारण ना आता थोडंसं लाईव्ह सेशन चालू आहे त्यामुळे मग कव्हर करणारं पण कोणतरी पाहिजे, त्यामुळे तुम्ही नक्की थांबा. Okay, I am very happy <laughs> तुम्ही आलात त्याबद्दल. हे बघा साडी ओपन करून दाखवते.
आपल्याकडं ना तक्षशिला साडीला खूप मागणी आहे आणि बऱ्याच ताई विचारतात की ताई प्राईस सांगा, तक्षशिलाची प्राईस सांगा. कमेंटमध्ये पण बऱ्याच वेळा विचारले. सकाळपासून मी बऱ्याच जणींना रिप्लाय पण दिलाय आणि मी मेन्शन पण केलंय की 1800 रुपये तक्षशिला सिल्क पैठणी साडीची किंमत आहे, 1800 रुपये आणि विथ फ्री शिपिंग सहित 1800 रुपये आहे. तर हे पण मला म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये सांगायला छान वाटलं. तर ऑल ओव्हर साडी दाखवते तुम्हाला. कलर मस्त असा आहे, अबोली ऑरेंज टाईपमध्ये. तर हा आहे तो ब्लाऊज पीस आहे. हे बघा, प्रिंटेड असा ब्लाऊज पीस आहे, मस्त छान असा फुला फुलांचा ब्लाऊज पीस आहे आणि साडी अशी आहे, ही बघा मस्त. पूर्ण साडीवरती ना ही अशी डिझाईन आहे, हे बघा. आणि साडीचा पदर कसा आहे हे बघा. साडीचा पदर मस्त असा आहे आणि पदराला छान असे टसल आहेत, गोंडे आहेत, मस्त असे झुपकेदार गोंडे आहेत बघा. आणि व्हाईट कलर आणि हा असा केशरी कलरमध्ये असे म्हणजे सिक्वेन्सने आहेत, म्हणजे एक आणि एकाड एक असे आहेत गोंडे. तर मस्त असा हा पदर आहे आणि पदराला डिझाईन अशी आहे, ही बघा. साडीची प्राइस पण सांगणार आहे पूर्ण साडी दाखवून झाल्यानंतर. वरच्या बाजूला आहे एवढे काठ आहेत आणि गोल्डन जरीमध्ये आहेत काठ आणि जी आपली साडीच्या खालच्या बाजूला हे असे काठ आहेत, हे बघा मस्त असे आहेत काठ. प्लीज सर्वांनी मेसेज करा, जर साडी आवडली तर प्लीज कमेंट करा. <laughs> उषाताई thank you very much. Yogesh Salunkhe, मी सोनाली, नमस्कार ताई, मी नवीन आहे. हो ताई, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह सेशनमध्ये आणि आजपासून आपले साड्यांचे लाईव्ह असणार आहेत. मी थोडंसं ना टाईमसुद्धा तुम्हाला कम्युनिटीला पोस्ट करेन उद्याचं लाईव्ह किती वाजता असणार आहे ते, आणि त्यानुसार मग मैत्रिणींना जॉईन व्हायला पण मदत होईल. आणि छान छान अशा आणि सिलेक्टेड साड्या आहेत माझ्याकडं, त्यामुळं तुम्ही नक्कीच तुम्हाला आवडतील साड्या. तर तुम्हाला साड्यांच्या ना थोड्याशा प्लीट्स पण करून दाखवते. साडी चापून चोपून नेसल्यानंतर एकदम मस्त आणि सुंदर अशी दिसणार आहे, त्यामुळं आणि फुगणारी नाही आहे साडी. मेन म्हणजे मी साड्या चूज करून आणल्यात माझ्या पसंतीनुसार आणि तुम्हाला माझी चॉईस आवडेल सुद्धा, कारण रोज रेग्युलर ज्या साड्या नेसणाऱ्या असतात ना लेडीज, त्यांना साड्यांमधलं थोडं का असे ना पण समजतं.
तर ही बघा, अशी आहे ही साडी. इतकी सॉफ्ट आहे ना आणि मस्त चापून चोपून बसणारी साडी आहे, एकदम भारी. निऱ्या वगैरे तर एकदम छान होणार आहेत. निऱ्या सुद्धा तुम्हाला मी करून दाखवते. हे बघा, एकदम भारी. असं आपल्याला रोज रेग्युलरला ह्या अशा साड्या लागतातच. अगदी फुलणारी नाही आहे, फुगणारी नाही, एकदम व्यवस्थित चापून चोपून. इथं काय पिन वगैरे लावायची सुद्धा गरज नाही. इतकी छान अशी मस्त साडी आहे. कल्पनाताईंचं आगमन झालंय. Welcome कल्पनाताई, तुमचं स्वागत आहे आजच्या लाईव्ह सेशनमध्ये. आणि मस्त अशी रेग्युलर वेअरची मी डोला सिल्क साडी आणलेली आहे. पहिल्या लाईव्हमध्ये पहिली साडी दाखवलेली आहे. हा पदर आहे साडीचा आणि साडीला हे बघा, हे असे गोंडे आहेत टसल, एकाड एक कलरचे हे असे गोंडे आहेत. रेग्युलर वेअरची साडी आहे. मी सोनाली, काय बरं, थांबा हा. मी सोनाली ताई, मी तक्षशिलाचे व्हिडिओ बघते, तुम्ही कुठून आहात? ताई, हे लाईव्ह सांगलीमधनं चालू आहे आणि तुम्हाला जर तक्षशिला साडीची ऑर्डर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओचा मोबाईल नंबर दिलेला आहे, तिथं तुम्ही व्हॉट्सअप मेसेज मला करू शकता. खूप छान अशा ना तक्षशिला सॉफ्ट सिल्क पैठणी आहेत, तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. हॅलो सोनाली ताई, स्वागत आहे तुमचं. <laughs> उषाताई पण स्वागत करायला लागले. छान असं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि साडीची किंमत सांगते, फक्त आणि फक्त 699 with free shipping. All over महाराष्ट्रामध्ये कुठंही असाल तर तिथं तुम्ही साडी ऑर्डर करू शकता. फ्री शिपिंगमध्ये फक्त 699मध्ये ही साडी तुम्हाला छान अशी घरबसल्या मिळू शकते. तर तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज करा आणि साडी बुकिंगसाठी तिथं नंबर दिला जाईल. राजेंद्र पाटील, ताई तुम्ही लास्ट टाईम, थोडंसं मोबाईल लांब आहे त्यामुळं मला वाचताना अवघड यायला लागले आणि ह्या मोबाईलला नेट येत नाही आहे. ताई तुम्ही लास्ट टाईम दाखवलेल्या तशी काय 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 ऑनलाईन तशी बांगड्या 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 विकायच्या. खूप छान बांगड्या होत्या त्या. ताई सध्या आत्ता तरी मी साड्या आणलेल्या आहेत, बघू पुढं जाऊन जर तसा विचार आला तर मग नक्कीच आणेन. राजश्रीताई पाठीमागे मोठ्या अक्षरात नंबर लिहून ठेवा म्हणजे तो दिसेल लाईव्हवर पाठीमागे. हो नक्कीच उद्याच्याला. आजचं हे पहिलं लाईव्ह सेशन आहे. साडी कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि नवीन नवीन जे कोणी जॉईन होतील त्यांना सगळ्यांचं स्वागत आहे. बोलण्याच्या नादात इथं कदाचित स्वागत करायचं राहून जाऊ शकते. तर मस्त अशी साडी आहे. अगदी 699मध्ये तुम्हाला घर बसल्या ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये ही साडी तुम्ही ऑर्डर करून बुक करून माझ्याकडनं घेऊ शकता. तर ही होती पहिली साडी डोला सिल्कमधली. स्क्रीनशॉट जर घेतला नसेल तर स्क्रीनशॉट पण घेऊ शकता या साडीचा. कलर तर एक नंबर आहे. कोणत्याही म्हणजे कलरच्या म्हणजे अगदी गव्हाळवरनं असू दे, गोरावरनं असू दे, कोणत्याही रंगाला सूट होणारा हा कलर आहे. त्यामुळं एकदम मस्त असा कलर आहे आणि छान असा कलर मी चॉईस करून आणलेला आहे. आवडला असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या. डोला सिल्क 699 फक्त. त्यामधलाच हा एक कलर आहे. प्राजक्ता पाटील, welcome Prajakta ताई. प्राजक्ता पाटील, तुम्ही कोल्हापूरवरून आहात ना? तर डोला सिल्कमधली ही साडी आहे. आता प्राजक्ता ताई तुम्ही आत्ता आलाय तर तुम्हाला आत्ता दाखवते. ही साडी मी दाखवलेली आहे डोला सिल्कमधली, परत एकदा दाखवते. हे बघा, हा पदर आहे साडीचा, टसल आहेत एकाड एक कलरचे हे असे, आणि ऑल ओव्हर साडीवरती हे अशी डिझाईन आहे, रंगीला रेगा रेगांची डिझाईन आहे मस्त अशी. पूर्ण साडीवरती ही अशी डिझाईन आहे. रेग्युलर वेअरसाठी खूप सुंदर साडी आहे, अगदी चापून चोपून बसते. हे बघा, आणि हा आहे तो ब्लाऊज पीस आहे, मस्त असा प्रिंटेड ब्लाऊज पीस आहे. आणि या बाजूला हा आहे तो काठाचा भाग आहे. साडीचे काठ असे आहेत. हॅलो पूजाताई, पूजा welcome welcome आहे. तर ही होती डोला सिल्कमधली साडी, त्यामधलाच हा कलर आहे मोरपिसी कलर, मस्त असा हा कलर आहे. आणि साडीची प्राइस आहे 699. फ्री शिपिंगमध्ये 699मध्ये तुम्हाला घरबसल्या ही साडी आरामात मिळू शकते. ऑर्डरसाठी स्क्रीनशॉट घ्या दोन्ही साड्यांचा. आणि ह्यामध्ये अजून 2-3 कलर आहेत, पण आज पहिलं लाईव्ह सेशन आहे, कसं काय हे होणार माहीत नाही आहे. मी लाईव्ह घ्यायचे पण नुसतं बोलून घ्यायचे. आज आता आपल्याला साड्या दाखवायच्या आहेत. थोडंसं असं भीती पण वाटत होती, पण म्हटलं चला आपण चालू करूया. तर हा बघा कलर मस्त असा, स्क्रीनशॉट घेऊ शकताय तुम्ही. आणि ह्या साडीचं सुद्धा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकताय. रेग्युलर जे साडी नेसणारे आहेत त्यांच्यासाठी खूप सुंदर अशी साडी आहे. स्क्रीनशॉट घ्या, मस्त अशी साडी आहे. रुपाली पास्तेकर, काय COD नाही ताई, COD available नाही आहे. तर तुम्हाला जीपे करावं लागेल फोन नंबरला माझ्या. आता ही 3 नंबरची साडी आहे आणि ही साडीसुद्धा माझ्याकडून खूप सेल झालेली आहे.
बघा, मस्त अशी साडी. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ह्या साडीचा मी व्हिडिओ सुद्धा करून दाखवलेला आहे. खूप छान अशी चालणारी साडी आहे, एकदम सॉफ्ट आहे आणि पटोला सिल्क म्हणून आहे. तर हे बघा, साडीच्या पदराला हे असे छोटे छोटे गोंडे टाईप असे बॉल आहेत. मस्त असं आहे, एक नंबर. साडी पूर्ण खोलून पण दाखवते. कलरफुल मस्त साडी आहे. ब्लाऊज पीस हा अशा पद्धतीचा आहे प्रिंटेडमध्ये. हे बघा, छान असा ब्लाऊज पीस आहे. आणि ही साडी काठाकडची बाजू अशी आहे. हे बघा, मस्त वाटते ना साडी, खूपच सुंदर वाटते. एकदम सॉफ्ट आहे फॅब्रिक, तर एकदम सॉफ्टमध्ये आहे. ही साडी सुद्धा अगदी चापून चोपून बसणार आहे. आणि काठावरती हे असे पोपटाचे डिझाईन आहेत कलरफुलमध्ये, एकदम छान. कुणीही नेसली ना, म्हणजे कुठल्याही वयोगटात तरी सुद्धा ती छानच दिसणार आहे. आणि पदर हा पूर्ण असा आहे भरलेला बघा, काही फ्लॉवर्स पोपट वगैरे असं हे भरलेलं आहे. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा, कारण मी माईक लावलेला नाहीये. तर ही साडी ऑल ओव्हर अशी आहे. साडी चापून चोपून नेसल्यानंतर आणि ब्लाऊज पीस म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवून अगदी व्यवस्थित मॅचिंग केल्यानंतर साडी खूप सुरेख अशी दिसणार आहे. मस्त अशी साडी आहे. स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही हाय मेसेज करून ही साडी बुक करू शकताय. पटोला सिल्कमध्ये साडी आहे. साडीचं फॅब्रिक एकदम सॉफ्ट असं आहे, अंगावरती एकदम हलकी फुलकी आहे. अगदी आपण इकडं तिकडं गावाला जाताना किंवा मार्केटमध्ये जाताना आपण चेंज करत असतो नेहमीच, तर त्यासाठी सुद्धा एकदम चांगले. साडीची प्राईज आहे फक्त 850 रुपये, all over Maharashtra free shipping. आजचं पहिलं लाईव्ह आहे, थोडंसं सगळ्यांनी समजून घ्या, बोलण्यामध्ये काही चूक जर होत असेल तर, आणि स्क्रीनशॉट घेतला नसेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या. आणि छान छान अशा साड्या मला आवडतील अशा मी सिलेक्ट करून आणलेल्या आहेत माझ्या आवडीनुसार. माझी चॉईस कशी आहे हे पण सांगा मला. आता पटोला सिल्कमध्येच ना ही पण साडी आहे, ही खोलून नाही दाखवणार, पण फक्त ना इथं काय आहे, हे बघा, एकच मिनिट. व्हिडिओ कसा होतोय हे कमेंट करून सांगा हा सगळ्यांनी. जे जे कोण जॉईन झालेत त्यांनी सगळ्यांनी कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा होतोय ते.
हां, हे बघा एक इथं ना या इथं मध्ये मध्ये हिरवा कलर दिलाय आणि ह्या साडीमध्ये ना हिरव्या कलरऐवजी हे जे इथं इथं असे दिलेत ना, हे हिरवा कलर आहे आणि सेम पीस तसाच आहे आणि ह्यामध्ये हा मोरपंखी कलर भरलेला आहे. हे दोन वेगवेगळे असे पॅटर्न आहेत, फक्त कलरचाच एक पॅच वेगळा दिलाय. ह्यामध्ये हिरवा आहे आणि ह्यामध्ये मोरपंखी कलर आहे. आणि साड्यामध्ये सुद्धा हा जो इथं रेड कलर आहे तर रेड कलरच्या ऐवजी इथं गुलाबी कलर आहे. असं म्हणजे दोन पॅटर्नमध्ये आहेत, म्हणून मी दोन साड्या दाखवायला घेतलेत, नाहीतर तुम्ही म्हणाल एकच साडी काय दोन वेळा दाखवले. तर हे असं आहे, स्क्रीनशॉट घेऊ शकताय तुम्ही. 850 रुपये किंमत आहे साडीची, all over Maharashtra free shipping आहे. पोस्टाने किंवा कुरिअरनी दोन्ही सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत आम्ही. तर तुम्ही नक्कीच साड्या ऑर्डर करू शकताय. खूप सुंदर साड्यांचे कलेक्शन आहे, प्लीज सपोर्ट करा सगळ्यांनी. चला आता मस्त छान अशी ही ना एक फॅन्सी साडी दाखवते. पार्टीवेअर साडी आहे, सगळ्यांना आवडण्यासारखा कलर आहे हा. डार्क ग्रीन कलर आहे हा. कांदा पातीचा कलर असतो ना, तर तसा कलर आहे. काठ हे असे आहेत, हे बघा जवळून दाखवते, एकच मिनिट. हे बघा मस्त असं सिक्वेन्स वर्क आहे, हे एकदम छान असं बसलेलं आहे सिक्वेन्स वर्क कुठंही. सुनंदा काकमरी काहीतरी असते. तक्षशिलाची प्राइस किती आहे ताई? ताई तक्षशिलाची प्राइस 1800 रुपये आहे with free shipping all over Maharashtra. तर ही साडी बघा. आणि तक्षशिला आहे ना, तर ती मी ओरिजिनल अर्थ ब्रँडची तक्षशिला साडी आणलेली आहे. तक्षशिला वेगवेगळ्या रेटमध्ये तुम्हाला बाजारामध्ये उपलब्ध आहेत, ज्या कमी किमतीमध्ये पण आहेत, पण मी आणलेली आहे ती ओरिजिनल अर्थ ब्रँडची तक्षशिला साडी आहे आणि त्यामध्ये तुम्हाला पदराला टॅगसुद्धा आहेत, म्हणजे ओरिजिनल साडी आहे. त्यामुळं त्या साडीची प्राईस माझ्याकडे तेवढी आहे. बऱ्याच जणी म्हटल्या मला की तुमची प्राईस जास्त आहे, पण ओरिजिनल साडी आहे त्यामुळं प्राईस मार्केट रेट त्या साडीचा 2250 रुपये आहे माझ्याकडे जी साडी आहे त्या साडीचा. तर ही बघा फॅन्सी पॅटर्नमध्ये साडी आणलेली आहे. हे फुल सिक्वेन्स वर्क आहे, अगदी टिकल्या छोट्या छोट्या आहेत आणि अगदी सिक्वेन्स वर्क आहे. इथं सुद्धा हे डिझाईन बघा, खूप सुरेख असं आहे. जवळून बघा, सगळ्यांना दाखवते. मस्त असं डिझाईन आहे. साडी खोलून बघायची आहे, डिझायनर साडी आहे. राजश्रीताई परवा शॉर्टला टाकलेली ना, त्या दाखवाल का?
हा, तुम्ही तक्षशिलाबद्दल बोलताय का? मग आपण तक्षशिलाचा एक वेगळा व्हिडिओ म्हणजे असा लाईव्ह सेशन घेऊया, कारण आता ना मी मिक्स घेतलाय, म्हणजे रेग्युलर वेअर आणि ही एक पार्टी वेअर अशी. ह्या दोन आहेत त्या रेग्युलर वेअरच्या घेतल्या आणि एक पार्टी वेअर दाखवूया असं मी हे घेतलेलं आहे. ही आहे ही पार्टीवेअर साडी आहे. पूर्ण खोलून दाखवणार आहे तुम्हाला. पहिल्यांदा मी साडीचा ब्लाऊज पीस दाखवते कसा आहे. डिझायनर ब्लाऊज पीस आहे, एकदम फंक्शनल साडी आहे. मुलींना, आपल्यासारख्या महिलांना, सगळ्यांना छान दिसेल अशी ही साडी आहे. तर हा बघा, हा आहे, हा बाहीचा भाग आहे. एकच मिनिट, असं दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. आवाज येतोय काय सांगा, माईक लावलेला नाहीये मी. हा पोर्शन आहे, हा मागच्या बॅक साईडच्या गळ्याचा पोर्शन आहे, पूर्ण असा भरलेला आहे. सिक्वेन्स वर्क आहे, अगदी बारीक सिक्वेन्स वर्क आहे बघा हे. आणि हे मस्त असे पॅच आहेत. टिकली वर्क पण अगदी असं घोटून बसवल्यासारखं आहे. आणि हा आहे तो बाहीचा भाग आहे. बाहीला सुद्धा असंच सिक्वेन्स वर्क आहे. हे बघा, मस्त ब्लाऊज शिवल्यानंतर खूप छान डिझायनर असा दिसणार आहे आणि साडीसुद्धा डिझायनर आहे, त्यामुळं खूप छान लुक देणारी साडी आहे ही. आणि प्राईससुद्धा खूप रिझनेबल आहे. प्राईस सांगते तुम्हाला ऑल ओव्हर साडी दाखवल्यानंतर. तर हे काम बघा, जवळून दाखवते, दिसतंय का बघा तुम्हाला. इतकं मस्त आणि इतकं व्यवस्थित बसलंय ना, अगदी छान असं बसलंय. हात फिरवला तरी असं इकडे इकडे होत नाही, एवढी छान साडी आहे. आवडली मला, सगळ्यांना आवडेल म्हणून मी अशी नवीन एक साडी अशी आणलेली आहे. आणि ऑल ओव्हर साडीला फुल असं सिक्वेन्स वर्क आहे. रात्रीचं जे फंक्शन असतं तर त्या फंक्शनला जर घातली साडी तर खूप उठून दिसेल ही, इतकी मस्त आहे. सच्चा रिश्ता ताई हाय, हॅलो, welcome सगळ्यांचं. नवीन लाईव्ह सेशन आपलं साड्यांचं चालू झालंय. आणि आता इथून बघा साडी ही डिझायनर हे चालू झालंय इथं. थोडंसं अंगावर टाकून दाखवते. हे बघा, मस्त छान अशी पार्टीवेअर साडी आहे. कुणाला आवडली असेल तर त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, किंमत पण सांगणार आहे. आणि हा डिझायनर ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस सुद्धा खूप सुंदर असा आहे. शिवून घेतल्यानंतर ही साडी खूप जबरदस्त अशी दिसणार आहे. तर सगळ्यांनी हा बघा इकडं ब्लाऊज पीस आहे. हा मस्त अशी साडी आहे आणि काठाच्या दोन्ही बाजूला हे असं वर्क आहे, फुल वर्क आहे.
हे बघा, काठाच्या दोन्ही बाजूला फुल वर्क आहे. आज पहिलं लाईव्ह सेशन आहे, त्यामुळे थोडंसं सराव नाही आहे, थोडं समजून घ्या सगळ्यांनी. आणि मस्त असं हे वर्क आहे, मध्ये सिक्वेन्स वर्क आहे, बाजूला फुल वर्क आहे साडीला, ब्लाऊज सुद्धा फुल वर्कचा आहे, शिवल्यानंतर खूप छान दिसणार आहे. तर साडी आवडली असेल तर नक्की स्क्रीनशॉट घ्या. डार्क ग्रीन कलर आहे, अगदी कांदापातीचा जो कलर असतो तो डार्क ग्रीन कलर आहे. छान अशी साडी आहे आणि साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त 1450 रुपये, all over Maharashtra free shipping. 1450 मध्ये एवढी छान डिझायनर साडी आहे, मस्त. 1650 1700 रुपयेपर्यंत सुद्धा ही म्हणजे सेल होते साडी, पण मी एकदम कमी आणि रिझनेबल रेटमध्ये लावलेली आहे, त्यामुळे तुम्ही नक्की स्क्रीनशॉट घ्या आणि ही साडी बुक करू शकता. एकच साडी मी स्टार्टिंगला आणलेली आहे त्यामुळे. आणि ह्यामध्ये रेड कलर सुद्धा मिळून जाईल, म्हणजे इथं जो हिरवा आहे तिथं रेड कलर सुद्धा मिळून जाईल, पण हा कलर सुद्धा खूप छान आणि उठून दिसणारा आहे. तर ह्या अशा साड्या आज मी दाखवलेल्या आहेत 4-5. तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की कमेंट करा, स्क्रीनशॉट घ्या आणि ज्यांना ज्यांना साडी बुक करायची आहे त्यांनी माझ्या व्हॉट्सअप नंबरला हाय मेसेज करा आणि तिथं तुम्ही साडी बुक करू शकताय. उद्याच्याला आपण तक्षशिला साडीचं कलेक्शन दाखवूया आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचे असतील तक्षशिला साड्या तर मला नक्कीच सांगू शकताय, सगळे कलर अवेलेबल होतील तुमच्यासाठी. तर चला, कसं वाटलं हे आजचं लाईव्ह सेशन मला सांगा कमेंट करून. छान छान अशा साड्या मस्त रिझनेबल रेटमध्ये आहेत. ज्यांना ज्यांना आवडल्या असतील त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. ही साडी तर खूप सुरेख आहे. मी सुद्धा ही एक साडी म्हणजे अजून मी नाही ब्लाऊज वगैरे शिवलेला, पण मी सुद्धा एक साडी माझ्यासाठी तयार करणार आहे आणि अजून छान छान कलेक्शन रोज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला कमेंट करा, अजून कुणाला कमेंट करायचे असेल, कोणतं कलेक्शन बघायचं आहे काय हे पण सांगा कमेंट करून. 5 मेंबर जॉईन झालेत. मला वाटते मगाशी 33-34 काहीतरी होते, पण बघणारे किती आहेत आणि कमेंट करणारे किती आहेत हे आपण काही सांगू शकत नाही. काही जणी फक्त बघत असतात पण कमेंट करत नाहीत असं पण होतं. त्यामुळं सगळ्यांनी जास्तीत जास्त कमेंट केली तर मला अजून म्हणजे असं लाईव्ह सेशन करायला पण छान असं हुरूप पण येईल. आणि हो, शॉर्ट व्हिडिओ टाकलेला त्याचा मी लाईव्ह सेशनमध्ये साड्या नक्की दाखवेन तुम्हाला. उद्याच्याला मी टायमिंग आज संध्याकाळी टाकते, उद्याचं लाईव्ह सेशन किती वाजता घ्यायचं आहे. आज मला वाटतंय आता दीडच्या दरम्यान काहीतरी, दीड नंतर चालू केलेलं, साधारण ह्या दरम्यानच असणार आहे. मंजुषा नागमोती ताई ब्रासोमध्ये आहे का? हो ताई, ब्रासोमध्ये पण माझ्याकडे आहेत, 2 साड्या मी आणलेल्या आहेत. तर तुम्हाला बघायला आवड. आता तुम्ही आत्ता आलाय, नंतर तुम्ही लाईव्ह सेशन बघू शकताय. हे बघा, ही आहे, नाव लक्षात येत नाही लवकर माझ्या पण.
पटोलामध्ये आहे ही बघा साडी, मस्त अशी पटोला सिल्क साडी आहे आणि डोला सिल्कमध्ये अशा आज मी दाखवलेल्या साड्या ह्या आहेत. तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, रिझनेबल रेटमध्ये आहेत. ही आहे फक्त 699मध्ये, all over Maharashtra free shipping. आणि ही आहे ही 850 रुपये, all over Maharashtra free shipping. तर ताई तुम्ही कुठनं कुठनं बघताय हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून सांगा. आणि या डोला सिल्कमध्ये दाखवलेली ही एक साडी आहे अबोली कलरची, ही सुद्धा मस्त छान अशी आहे, स्क्रीनशॉट घेऊ शकताय तुम्ही. आणि त्यानंतर दाखवलेली एक डिझायनर साडी सुद्धा आहे, तर ही साडी सुद्धा दाखवते तुम्हाला, डिझायनर पीस. हा मस्त असा कांदा पातीचा कलर आहे, 1450 रुपये, all over Maharashtra free shipping. तर चला, छान असं लाईव्ह सेशन झालंय असं मला वाटतंय. तुम्ही पण मला कमेंट करून सांगा कसं झालं आजचं लाईव्ह सेशन. थोडीशी गडबड होते, कारण ना नुसतं बोलणं आणि काहीतरी वस्तू किंवा साड्या वगैरे दाखवणं यामध्ये फरक आहे. बोलताना आपण फक्त कॉन्सन्ट्रेशन करून बोलत असतो. आता इथं मला ह्या ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत, हे असं दाखवायचं आहे, पदर दाखवायचं आहे, पल्लू कसा आहे दाखवायचं आहे, फॅब्रिक कोणतं आहे सांगायचं आहे, हे सगळं म्हणजे थोडंसं अवघड आहे हे पण, पण हळूहळू सवय होत जाईल. आणि लाईव्हवरती बोलायचं म्हणजे थोडंसं सांगताना सुद्धा आपल्याला व्यवस्थित सांगावं लागतं, त्यामुळं. आणि काय चुकलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा तुम्ही, आणि थोडंसं समजून पण घ्या सगळ्यांनी, कारण फर्स्ट टाईम लाईव्ह चालू आहे आपलं अशा पद्धतीचं. ही डिझायनर साडी ज्यांना कुणाला आवडली त्यांनी कमेंट करा आणि स्क्रीनशॉट घ्या आणि नंबरला माझ्या मेसेज करा ऑर्डरचा. तुमच्यापर्यंत साडी फ्री शिपिंगचं काम माझं आहे. आणि सगळ्यांनी एक एक साडी सगळ्यांनी म्हणजे परचेस पण करा, आवडल्या असतील साड्या तर. मला वाटतं की माझी चॉईस चांगली आहे, पण तुम्हाला कशा वाटतायत साड्या हे कमेंट करून सांगा. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. चलो बाय बाय.